छत्री घेऊन जायचं आपण बाहेर जायचं. ये, ये छत्रीमध्ये ये ना.
अगं ते माझा चष्मा चष्मा मोडल.
छत्री छत्री याला छत्री याच्यावर बस, डोक्यावर बस बस छत्री बस छत्री इथे डोक्यावर बस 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 बस.
चष्मा
हा जा जा छत्री घेऊन जायचं, जा जा. वे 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 वे. कसं घाबरतो आता, कसं घाबरतो? हा पावसात यायचंय ना भिजायला? यायचंय ना? मग ये घे, देऊ देऊ का? घे घे घे. छत्री याच्या डोक्यावर बस, बस याच्या डोक्यावर बस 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 बस. आता कशी मज्जा येते, आता कशी मज्जा येते. कुठे लपणार जाऊन तू? हा या आली या आली या आली या आली आली.
ते मोडल.
वे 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 वे. यायचंय तुला पावसात भिजायला? मग छत्रीत यावं लागल तुला. पावसात भिजायचंय ना? पावसात भिजायचंय ना? मग या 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 या. छत्री माझी आहे. हे बघ, छत्री घेणार तर पावसात भिजणार नाही. तुला यायचं आहे तर छत्री या, हा या छत्री या. ए घाबरगुंडा घाबरगुंडा, एक पंगा घाबरगुंडा. लय पावसामध्ये भिजायचंय, लय पावसात भिजायचंय. या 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 ना, या या ना. छत्रीमध्ये येत नाही. टायगर किती घाबरतो बघा छत्रीला. आता बरं झालं बरं झालं मला आयडिया माहिती पडली. आता हा कुठे जायचं असेल ना, आता मी छत्री इथंच ठेवणार. कसा दरवाजा खोल बोलतो बघते मी आता. जा आता दरवाजातून जायचंय ना, ती बघ ती छत्री आहे तिथं. जा छत्री क्रॉस कर आणि मग जा. हा या दरवाज्यात पण एक छत्री ठेवणार, या दरवाज्यात पण एक ठेवणार. तू इथंच बसून राहा आता.
जायचंय? बर जाऊया, थांब, जाऊया जाऊया. गेला पाऊस? पाऊस गेला? गेला? बघ जा, आलाय का पाऊस? आलाय का बघ जा. तुला यायचंय? यायचंय ना? मग खिडकीत बघ जा पहिले. हे बघ, खिडकीत बघ जा पहिले, पाऊस. हा जा जा, बघ जा खिडकीत पाऊस गेलाय का? गेलाय? गेलाय ना? हा मग चल चल, हा चल. मग अंजूकडे चल, अंजूकडे. ए ए ए अरे इकडे या, इकडे ये लवकर, इकडे ये. तुला कुठे जायचं सांगितलं? कुठे जायला सांगितलंय? जा <laughs> जा अंजूच्या घरी जा, अंजूच्या घरात जा. चला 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 चला, हा चला. इथं इथं इथं, हा चल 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 चल. ए ब्लॅकी कुठे गेली?
हळू हळू.
हा बिस्किट
एकदा त्याला काढून.
एकच द्या, आम्ही पार्ले खात नाही.
मी नाही चालणार.
का बरं?
मला लय भीती वाटते, माझं बोट बीट गेलं तर.
कसं काय? का मशीन आहे? मशीन आहे.
अहो काढा ना, द्या त्याला.
आ?
नाही धरा तुम्ही जरा.
काय बाबा माझ्या पोराला तुम्ही असं करता बाबा. जा बाबा, जा बाबू, जाऊ दे.
ए, हळू हळू हळू, बेड पुढे पडून नाही चालला.
अरे बेड कुठं चालला पळून काय माहिती.
ते उतरले खाली की लगेच पटकन जाऊन बसलाय हा.
हा ना, त्याच्या बाप त्याच्या बापाची वेळ आहे.
वाटच बघत होता काय तो.
सकाळ सकाळ बिस्किट खात नाही, पार्ले बिस्किट कसं काय आवडायला लागलं काय माहिती. कधी खात नाही पार्ले बिस्किट.
खाऊन द्या, खाऊन द्या.
पाऊस
आमच्याकडे सगळ्यांना ते आलंच का माग ये.
ये येडे, जा घरी येडी जा. हा धर, तुला पण धर एक बिस्किट.
सकाळ सकाळ पाहुणा आला असतं काय?
हा जा जा, हा जा, तू जा लवकर.
अरे मी झोपलो होतो ना.
हा ना, तडफडत गेलाय लय, असंच धडपडतो घरात येताना पण असंच करतो.
धरा ताई.
आता काय सगळे बिस्किट चारता का त्यालाच? अंजली कुठे गेली? अंजली.
तिने बरमड घातला तर पाय घातला.
आणि ही कसली पेटी आणली?
अगं ते भेटलंय बालवाडीमध्ये. बाळाची.
तुला एवढं भेटलं?
का?
अया आमच्या टायमाला असं काहीच नव्हतं बाबू.
कैरी.
हे बघा काय काय मिळालं हिला बक्षीस.
त्याच्यामध्ये सगळं आहे.
एवढं हिला ओटी भरण्यात पण कोणी गिफ्ट दिलं नाही.
ओटीवर नुसत्या साड्या झाल्या दोन गोण्या.
साड्याच आल्या तुझ द्या, त्या सगळ्या साड्या जमा करून ठेवा, अंजूच्या लग्नात आयर देता येईल.
मेथीची भाजी. नाही ग. बाळाला बघायला आल्यावर लागणारच ना, द्यावं लागतात.
त्यांना द्यायच्या साड्या परत.
द्यायला लागतं ना.
असं आहे. ए बाबा दोन एकदाच खा चल.
तुम्ही पण बघा देताना. त्यातल्या आम्ही चूज करून ठेवल्या चांगल्या चांगल्या साड्या.
हे काय काय याच्यात बघूया. चला चला, काय काय गिफ्ट आलं हिला बघा शाळेतून.
घे ना खाली ते.
हा घ्या इथे बघा, उघड आहे. हा हे बघा, गरोदर बायकांना असं देतात काय?
हम्म. पहिले नव्हतं असं, आता देतात.
महिला बाल
ही बाळाची बाळाला हो ना, छत्री नाही ती नेट आहे.
अय्यो, तुम्हाला काय घ्यायची गरजच नाही बाळाला छत्री.
हे खेळणे.
अगं हा मध्ये मच्छर जाऊ नाही ती ना.
हे बाबूचे कपडे कपडे.
अरे वा,
बाबू घरी यायच्या आधी बाबूचा हागीच घरी आला.
आणि
टायगर तुझा आला तर नाही दिला आपल्याला असं कोणी बाबा. माझ्या बाबली झाला तर नाही दिला.
टायगर टायगरच्या मम्मीने अंगणवाडीत नाव नसेल टाकलं.
हे हातरायचं.
हा ना, माझ्या बाबल्याला नाही दिलं बाबा शी.
हे अंकुशाला ना
आणि ही गादी, ए अंजू तू झाली तेव्हा पण तुला कोणी नाही दिला असं.
अं, नाही ते ब्लँकेट आहे, गादी आहे.
नाही दिलास तेव्हा नव्हतं असं काय.
तेव्हा प्रथाच अगं हे आत्ता आत्ता चालू झालंय.
हा ना
परत त्यांनी मला एक मेथीची भाजी, अर्धा किलो टोमॅटो, मिक्स कडधान्य, कैरी, चिक्की एवढं सगळं दिलं होतं.
काल दिलाय.
काल दिलं.
बाबा,
हा, आले आले टायगरच्या फॅन आले.
आमच्याकडे येऊ नका. आम्हाला तुम्ही काल हकलून दिले, अजिबात यायचं नाही. आम्ही पण तुम्हाला घरात घेणार नाही. जावा तुमच्या घरी, निघा चला.
हा हा काय बोलतात?
काय बोलतात?
काल आम्हाला घेतलं घरात, आम्हाला बेडवरून उतरून लावलं तुम्ही लोकांनी. हा
बाबा आहेत ना त्याचे आज लाडके बाबा.
बाबा बाबा
काय नाही, बाबाला बघ बाबू आणलाय आम्ही नवीन, आणि अजून एक येणार आहे आमचा बाबू.
बाबू ये या.
आता तू बाबूची गरज नाही आम्हाला. जा भोंगळ्या, जा भोंगळ्या.
त्याला बाबाच लागतात, आई नाही लागत.
बाबा हे फोटो आले ग,
टायगर मस्त
हा
फोटो आले.
आले फोटो तुमचे.
आमचे कुठे
यांचा फोटोच नाही ना.
हाय अल्बम
अल्बम आला?
अल्बम नाही,
नाही
ते
पेनड्राईव्ह मध्ये.
ग, पेनड्राईव्ह मध्ये,
मोबाईल मध्ये पाठवलं त्यांनी.
हा
पेनड्राईव्ह मध्ये आम्ही टीव्हीवर बघत होतो.
हा पेनड्राईव्ह. अरे अल्बम घ्यायचा ना पेनड्राईव्ह.
मग आता अल्बम करून घेऊ याला.
बनवायचं आहे.
हा म्हणजे बनवून घ्या.
त्याच्यात फोटो काढले एक एकाचे तीन तीन फोटो आले.
हा <laughs> टायगर यांनी काल आपल्याला घरात घेतलं नाही, याच्याशी बोलायचं नाही.
तुमचे पाच सात फोटो आले तुमचे, म्हणजे डबल डबल. ठुमका
बघतोय.
आम्ही रडत होतो ना, आम्ही घाबरलो ना.
त्याला, ठुमका दे, ठुमका.
काय नाही, तुम्ही घाबरले.
तो कसा बघतोय, त्याला ठुमका द्या ना, ठुमका.
हा ठुमका दे यायला जाता जाता नंतर एक. <laughs>
टायगर
घाबरलो ना टायगरला.
आम्हाला बघा काय काय भेटलं आमच्या बाबूला.
बघ काय बघ हे बघ इकडे बघ.
बघितलं आम्ही.
तुमच्या बाबूला भेटलेला का?
आज तुला बघ टायगर कसा.
हा मग आमच्या बाबूला नाही भेटलं, आमच्या दीदीला भेटलं.
हा
त्यांच्या एकाच बाबूला भेटलेलं.
बाबा,
हा या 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 या.
चल चडी घालून ये लवकर.
बाबाला सांग, काल मारलं ना टायगरने आपल्याला.
बाबाला सांग.
बाबाला सांग टायगर कसं मारलं तुला.
मग तो तेच सांगतोय.
कोणी मारलं? नाही नाही, टायगरने मारलं. हा हा
आज त्याचे बाबा आहेत, आज तो घाबरणार नाही.
नाही नाही.
पडलं पडलं.
हा
हम्म, बाबा पाहिजे.
काल फोटो मध्ये पण मी दिसते, माझं नाव नाही घेत, बाबा दिसत.
हा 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 पाहिजे पाहिजे.
बाबा
मारला ठुमका बघ तुला. अयो, पळालं पळालं
काय काय काय
काय पाहिजे, काय पाहिजे?
पळालं.
बिस्किट संपले.
दे ना ते त्याला बिस्किट दे.
नाही, काय नाही.
दिला तुमका?
दिला दिला धरा.
बाबांना सांग.
हात लाव, हात लाव.
दे इकडे दे.
हा हा हा. अरे, अरे, अरे. काय करतो?
असंच पाहिजे.
तो गेला गेला गेला.
काय करतो?
सांगितलं ना,
टायगरच्या घाबरत पण नाही ग.
नाही रे, नाही रे, नाही, काय नाही करत. हात लाव, हात लाव. नाही नाही नाही, काय नाही करत,
चड्डी घालून ये, सांगितलं ना.
डुगू धर त्याला दे, टायगरला दे, टायगरला दे, दे त्याला दे.
काय नाही करत, काय नाही, काय नाही.
धर.
जा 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 जा.
मम्मी करता, मम्मी करता.
इथे बस, इथे बस, इथे बस.
घे घे बाळा, घे घे बाळा, घे.
आता तिथंच राहायचं, आता इकडे येऊच नको. मुड मुडके नाही देखणे का.
हा घे. नाही
मम्मी आहे काय?
काय नाही सांगणार.
ते टायगरच्या मम्माला नाव सांग, टायगर मारतो. ते मम्माला नाव सांग. हा टायगर
हा
नाही, काय नाही करत तो बघ.
तो बघ, तो बिस्किट खातोय तो बघ.
तो पार्ले बिस्किट खातोय तो पण.
बघ
आम्ही पण पार्लेजीच खातो.
बघ तो पार्ले.
तो गुड्डे खातो पण पार्ले का साथ खायला लागला काय कळत नाही.
त्याच्या बहिणीने खाल्ला ना टायगर आज.
हा
बहिणीने खाल्ला ना.
लागतंय ना ए पोरा.
वहिनी
आता वहिनीने खाल्ला, वहिनीने खाल्ला, भावाने.
मग
आम्ही सगळ्यांनी आज पार्लेच खाल्लं.
गेल्या रविवारी हा पण पाहिजे होता ना हातात पाठी घेऊन.
तुला बोललेली त्याला घेऊन या म्हणून.
हा ना, आपण खाली सगळे त्याला कुत्रे भुकले असते ना ग.
रस्त्यावर समीर आला, समीर आला होता ना, समीर.
त्याला इथून चालत नाही, त्याला गाडीतून आणायला लागलं असतं ना. हा, ते काय ऐकतात का पोरं?
हॉलमध्ये कोणी थांबतच नसतं.
बाबू आला की आपण त्याला बाबू दाखवू. हा डुगू झालेला ना, डुगू
हा ए टायगर बाबूला बघून कसा रिएक्ट करेल पहिल्याच दिवशी. तो काय नाही, तो फक्त असं
काय
वास गेला बरोबर.
नुसता वास वास घेत ना.
तो काय करणार नाही, काय करणार.
हा तो काहीच करत नाही.
डुगू डुगू झालेला ना तेव्हा तो जायचा माहितीये सारखा.
हा वास घेत घेत ती घाबरायची तेव्हा. टागुली आपण वहिनीच्या बाबूला बघायला दवाखान्यात जायचं बरं का. हा घेतील आम्हाला मुक्ताबाईवाले.
चल चल, काय नाही आता खायला, चल
शंपा बिस्किट शंपा. आता आता काही साबण खातोस?
चल कपडे धुवायला.
हम्म काम नको म्हणतोय, काम नको.
बाय बाय.
त्याला आवडत होता भेटले.
दे
हा त्याला बेड, त्या प्रेमाच्या पण बेडवर काल असाच जाऊन बसला आणि तो अजूनच वरडायला लागला मग.
डोळे डुगू, टायगर तुला बोलवतोय.
डगू डगू बघा कसा बसला माझा हिरो आहे ना मस्तपैकी. ए काय चाललंय ए डागू डुगू, काय चाललंय तुझं?
टायगरला पाठव, टायगर बघतोय बघ कसं.
टायगरला ठुमका द्यायला पाठवू का?
काय झालं?
तो हँडशेक देतोय.
हा ते दाबू दाबायला सांग.
तुला पण नाचवायला पाहिजे त्या दिवशी.
हम्म कशी नाचलीस ना.
आपण दोघं नाचलो असतो ना.
हिचा डान्स कोणाला आवडला? कोणी कमेंट केली नाही अंजूच्या डान्सला बरं का. सगळ्यांनी आता ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करा की अंजूचा डान्स तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा.
ए तायडे याचे नको काप ना ग,
हे कापायचीच ग, पण मला कळत नाही.
म्हणून त्याचे पाय सरतात,
नाही नाही पायाला काय नाही होत त्याच्या, सरकतात ना.
सरकतात,
अच्छा मी म्हणलं सडतात,
सर सरतात बोलले, सरतात.
सरतात, मी सडतात ऐकला.
सरकतात.
हा म्हणूनच नखांमुळे हे होतं ना.
किती वाढले बघ ना, चालता येत नाही त्याला.
हा या चागुली आपण नका कापायची खाली गेल्यावर. त्या समीरला येतात कापता, मला नाही नाही येत बाई कापता,
सांग मग त्याला.
त्यालाच सांगते आता.
त्याने बघ कसं पाय दिला.
बघ ना हे हे इथली केस पण कापायची तू वरची बाई अशी आहे ना, हे ना चागुली मत मत. चला चला घरी जायचं ना. चला मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक
लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बाय बाय कर.
बाय.
या
बाय बोललं तर लगेच उठून निघाला.
लगेच उठून निघाला. बाय तुला, बाय करा.
नाही अगं बाय नाही करत तो, दाबायला सांगतोय मला. तो तो पाय दाबून झाला तर हा पाय.
हा चला बाय बाय. उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटूया.